विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी या मुली वर्ग सहावी मराठीमध्ये सफर मेट्रोतील पाठ आहे, क्रांती गोडबोले लेखिका. त्या पाठाचं सादरीकरण मुलाखतद्वारे घेतलेली आहे हा पाठ. तर या या ठिकाणी आपण मेट्रो चालवणारी पायलट रुपाली चव्हाण हिची मुलाखत घेत आहेत सहाव्या वर्गाच्या मुली.
विज्ञान व तंत्रज्ञानाच्या युगात अनेक नवे नवे शोध लावले जात आहेत. वाहतुकीच्या साधनांमध्येही वेगाने बदल होत आहे. ज्या त्या प्रदेशाची भौगोलिक परिस्थिती व मानवांच्या गरजा यांचा विचार करून
मातीच्या हात आहे त्याला पुसून घे पहिले. थांब. ते आहे ना ते येत नाही. थांब, असा घे.
यांचा विचार करून वाहतुकीच्या साधनात प्रगती होत आहे.
हात असा ठेवा.
या आधुनिक मेट्रोतून प्रवास करून आल्यावर काही प्रश्न मनात आले.
मनातील प्रश्न जाणून घेण्यासाठी भेटूया मेट्रो चालवणाऱ्या रुपाली चव्हाण यांना. रुपाली चव्हाणचे विद्यालयात जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. नमस्कार रुपाली, मी या विद्यालयात तुझं स्वागत करते.
धन्यवाद. माझं पूर्ण नाव ओजस्वी शिवाजी जारंडे. मी रुपाली.
मे- मेट्रो पायलट होण्यासाठी तू काय काय प्रयत्न केले, कोणता अभ्यास केला?
मी कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मुलगी. सिंधुदुर्ग शिक्षण प्रसारक मंडळाच्या अभियांत्रिकी महाविद्यालयातून इंजिनियर झाले. मेट्रो पायलट होण्यासाठी इंजिनियर व्हावे लागते. एवढेच नाही तर चाचणी परीक्षाही पास व्हाव्या लागतात. ह्या चाचणी खूप अवघड असतात.
फक्त परीक्षा पास झाला की तुम्हाला पायलट म्हणून मान्यता मिळते का?
नाही नाही, यानंतर उमेदवाराची मानसिक आणि शारीरिक चाचणी घेतली जाते. या चाचणीमध्ये जर तुमची निवड झाली तर तुमची मुलाखत घेतली जाते. मुलाखतीमध्ये जर तुमची निवड झाली तर तुम्हाला मेट्रो चालवण्याचे एक वर्ष प्रशिक्षण दिले जाते. यानंतरच तुम्ही मेट्रो पायलट बनू शकता.
पहिल्यांदा मेट्रो चालवताना तुम्हाला कसं वाटलं?
मेट्रोच्या उद्घ उद्घाटनाच्या दिवशी पहिली मेट्रो धावणार होती. मनात थोडी धाकधूक होती की मी सर्वांना व्यवस्थित घेऊन जाईन की नाही. एकदा का मी मेट्रो चालवायला सुरुवात केली, माझ्या मनातली भीती पळून गेली. मी न बिनधास्तपणे न घाबरता आत्मविश्वासाने मेट्रो चालवली. आता तर मी रोजच मेट्रो चालवते, मला सवय झाली आहे.
मेट्रोच्या उद्घाटनाचा दिवस तुमच्यासाठी अविस्मरणीय का होता?
रेल्वे आणि मेट्रो यांच्यामध्ये बरेच साम्य आहे, पण मेट्रोचे तंत्रज्ञान अत्याधुनिक आहे. पहिली मेट्रो धावणार होती. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अनेक मान्यवर, मीडिया तसेच माझ्या घरची सर्व मंडळी उपस्थित उपस्थित होती. या सर्वांना मला मेट्रोतून घेऊन जायचे होते. त्यासाठी हा दिवस माझ्यासाठी अविस्मरणीय होता.
पहिली मेट्रो कुठून कुठपर्यंत धावली?
पहिली मेट्रो वर्सोवा स्थानकावरून घाटकोपरच्या दिशेने धावली.
मेट्रो कोणत्या इंधनावर चालते?
मेट्रो विजेवर चालते.
एका मेट्रोत किती पायलट असतात?
एका मेट्रोत एकच पायलट असतो.
मेट्रोत दोन्ही बाजूंनी इंजिन असते का?
लोकल प्रमाणे मेट्रोला दोन्ही बाजूने इंजिन असते. मेट्रो ट्रेन फक्त चार डब्याची असते. मेट्रोला स्वतःची कार शेडही असते. घाटकोपरहून मेट्रो वर्सोव्याला पोहोचली की ती कार शेडमध्ये जाते. नंतर पायलट उतरून आपल्या घाटकोपरच्या दिशेने इंजिन असलेल्या कॅबिनमध्ये येते. नंतर घाटकोपरच्या दिशेने मेट्रो नेते.
मेट्रोत एका वेळी साधारण किती प्रवासी प्रवास करू शकतात?
मेट्रोत एका वेळी साधारणपणे पंधराशे प्रवासी प्रवास करू शकतात.
मेट्रोचे वेगळेपण काय?
मेट्रोचे डबे हे स्टेनलेस स्टीलने बनवलेले असतात. हे डबे वातानुकूलित असतात. डब्यात व स्टेशनवर सीसीटीव्ही कॅमेरे लावलेले असतात.
मेट्रो दिव
मेट्रोचे दरवाजे आपोआप उघडतात, पण हे पायलटलाच बंद करावे लागतात.
मेट्रो दिवस
पायलटसाठी पायलटसाठी पूर्ण यंत्रणा असते. त्यामध्ये मेट्रोमध्ये जर मध्येच बिघाड झाली याचेही आपल्याला पूर्ण प्रशिक्षण दिले जाते.
मेट्रो दिवस रात्र धावते का?
सकाळी पाच वीस वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत मेट्रो धावते.
टोकन म्हणजे काय?
टोकन म्हणजे मेट्रोचे तिकीट. मेट्रोतून प्रवास करतेवेळी टोकन आपल्याला दिले जाते. टोकन किंवा प्रीपेड कार्ड असावेच लागते, नाहीतर आपल्याला मेट्रोतून प्रवास करता येत नाही.
मेट्रोच्या या सोयीमुळे अनेक प्रवासी सुखी झाले आहेत. प्रवासाचा वेळ तर वाचतोच, शिवाय प्रवास आनंददायी आणि सुखकारक होतो, असे रुपाली आवर्जून सांगते. मेट्रो आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट ठरली आहे, हेही ती तेवढ्याच अभिमानाने सांगते. धन्यवाद.
धन्यवाद.